AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चे 151 बेलापूर विधानसभा मतदार निवडणूकचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अजय गुप्ता यांनी स्पेशल AVP न्यूजला मुलाखत. विचार आणि कृती. संदीप बारड साहेब, संपर्क प्रमुख, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. मारुती खुटवड साहेब, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. शाहिद कुरेसी साहेब, संघटक, मुंबई. डॉक्टर शरद देशमुख साहेब, डॉक्टर सेल अध्यक्ष, नवी मुंबई. सुनील लवांडे साहेब, उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. प्रकाश निकम साहेब, उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. सुनीता संगपाळ, उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. ऋषिकेश जाधव साहेब, कार्याध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. संतोष परदेशी साहेब, जिल्हा संघटक, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण यांनी डॉक्टर अजय गुप्ता यांना दीक्षाभूमी ते मंत्रालय यात्रेचे निवेदन देण्यात आले. AVP news, Dasharath चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई, बेलापूर.
सर अजय गुप्ता, आपण संभाजी ब्रिगेड का नवी मुंबई का बेलापुर विधानसभा का 151 के उम्मीदवार. अभी जस्ट 2024 ची जी निवडणूक लागली, त्यात तुम्ही आता नामांकन अर्ज दाखल केला आहे आणि जोरदार तुम्ही प्रचार करता. आम्ही बघतोय नवी मुंबईमध्ये पत्रकार पण तुमच्या पाठीशी आहेत, पब्लिक, सामान्य पब्लिक पण तुमच्या पाठीशी आहे आणि मेन म्हणजे संभाजी ब्रिगेड ही कार्यकर्ता संघटना पण तुमच्या पाठीशी आहे. याबद्दल तुमचं प्रतिक्रिया काय असेल?
सगळ्यात पहिलं जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन आणि शाहू फुले आंबेडकर सर्वांना मला मानाचा मुजरा आणि जे युगपुरुष आणि धर्मपुरुष आणि जेवढे पुरुष आहे सगळ्यांना माझं वंदन. सगळ्यात पहिलं सर्व पत्रकार बंधू आणि मीडिया आणि डिजिटल मीडिया सगळ्यांचे हार्दिक आभार. त्यांनी खूपच मला मदत केलेली आहे आणि सर्व परीने त्यांनी माझ्यासाठी जे करता येईल ते केलेलं आहे. सगळ्यात पहिलं मी उमेदवारी का दिलेली आहे? कारण ह्या आपला 151 बेलापूर मतदारसंघ आहे, तो सुशिक्षित लोकांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघात सगळ्या वाशीपासून बेलापूरपर्यंत सगळा पट्टा जो येतो, त्याची जी गावं येतात, कुकशेत म्हणा, शिरोडे म्हणा, सारसोळे म्हणा, दारावे करावे म्हणा किंवा शहाबाज म्हणा, आणि त्यात येणारी शहरं जी आहेत, वाशी आहे, सानपाडा आहे, जुईनगर आहे, नेरूळ आहे, सीवूड आहे आणि बेलापूर आहे. या पट्ट्यामध्ये चांगल्या शाळा आहेत, चांगल्या कॉलेज आहेत, सर्व काही आहे. पण बऱ्याच गोष्टींची तिथे कमतरता जी आहे ती होत नाही. विकासाची कामं अडचणीमध्ये आहेत. आपली महानगरपालिका आहे पण रस्त्याची कामं प्रॉपरली होत नाही. चांगली विद्यालय जी असायला पाहिजे फ्री महानगरपालिकेची ती नाही आहे. शिक्षणासाठी लोक वंचित राहतात. चांगलं हॉस्पिटल नाही आहे जे खरं म्हणजे असलं पाहिजे.
तसंच या पट्ट्यामध्ये प्रदूषणाचा खूप मोठा प्रश्न आहे. जो प्रदूषणाचा प्रश्न मी ऑलरेडी माझ्या प्रत्येक माझ्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेला आहे, मी फेसबुकला पण टाकलेला आहे. प्रदूषणाचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये असा आहे की सकाळी तुम्ही 3-4 वाजता 5 वाजता बघितलं तर पूर्ण धुकं आहे. ती धुकं कसली आहे लोकांना माहीत आहे. मी मागे पण मागच्या वर्षी पण हा प्रश्न घेतला होता आणि सगळीकडे माझे व्हिडिओ शेअर केले होते. त्याच्यामुळे APMCचे पोलीसचे गोले मला रात्री 3 वाजता भेटले होते. त्यांना प्रश्न सांगितला होता की ह्या प्रश्नासाठी सगळ्यांनी आवाज उचलला पाहिजे, कारण हे प्रदूषण म्हणजे खूप घातक आहे लोकांसाठी. बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहेत त्यांचा धूर येतो किंवा आपल्या दिवसाचे जे पण प्रदूषणाचे प्रश्न आहेत ते निर्माण झाले त्याला आपण वाचा फोडली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या नवी मुंबईचे रस्ते आहेत किंवा डेव्हलपमेंट्स आहेत त्याच्यासाठी कोणी बघितलं नाही आहे. आपले जे नवी मुंबईचे आगरी कोळी बांधव आहेत, प्रस्थापित आहेत, त्यांच्यासाठी कोणी बघितलं नाही. पहिले ज्या गावातल्या जमिनी आहेत त्याच्यावरती घरं बांधलेली आहेत ती अजूनपर्यंत कोणी पण पूर्णपणे त्याला ओसी दिला नाही. ती घरं कधी पण तुटू शकतात. ती का असं, जर तुम्ही घरं बनवली आहेत तर त्याला तुम्ही प्रॉपरली त्याला रेग्युलराईज करा. रेग्युलराईज करण्याचा प्रश्न आहे. या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. शिक्षण आहे, आरोग्य आहे, पाणी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे. पाण्याचा जो दाब आहे तो पूर्णपणे आपल्या नवी मुंबईला मिळत नाही. आपल्या धरणातून पाणी येत आहे पण दाब कुठे जातो काही कळत नाही. त्याचा ड्रेनेज सिस्टममध्ये लिकेज आहे, ते लिकेजेस कुठे आहेत त्याचं नवीन ड्रेनेजचे पाईप्स टाकले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या आरोग्याचा आहे. आरोग्यासाठी जी हॉस्पिटलला औषधं आहेत ती औषधं अवेलेबल नाही आहेत. लोक बाहेरून औषधं खरेदी करतात. हॉस्पिटलला ICUमध्ये किंवा सिरियस पेशंटसाठी कुठली अवेलेबिलिटी नाही आहे. आपल्या माता बहिणी आहेत त्याच्यासाठी कुठलाच तिकडे सोयी सवलती नाही आहे. तसेच सुरक्षेचा प्रश्न माता बहिणींसाठी तो पण एक महत्त्वाचा आहे. शाळेमध्ये कुठल्याही ठिकाणी काही पण सोयी सवलती नाही आहेत ज्या महिलांसाठी असायला पाहिजे. लहान मुलं शाळेत जातात त्यांना बॅड टच आणि गुड टचचा जो रेग्युलराईज प्रमाणे त्यांच्या शाळेमध्ये सांगितलं गेलं पाहिजे, ते टीचरकडून सांगलं जात नाहीये. त्याच्यावरती आवाहनं केली पाहिजे, त्याच्यामध्ये खूपच आपण प्रशिक्षण दिलं पाहिजे. अशा गोष्टी बऱ्याचशा आहेत, त्याच्यासाठी मी उभा आहे आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मी या बेलापूरचा उमेदवार आहे. आणि आपली संभाजी ब्रिगेड जी आहे त्या संभाजी ब्रिगेडने खूपच महत्त्वाची कामं पूर्ण महाराष्ट्रामध्ये केली आहेत, बरेचसे प्रश्न उचलले आहेत. तर संभाजी ब्रिगेडचा उमेदवार म्हणून मी सगळ्यांना एक खूपच आवाहन करतो की आमच्या संभाजी ब्रिगेडच्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि आम्हाला सपोर्ट करा, कारण तुमचा आवाज, जनतेचा आवाज आपल्या विधानसभेमध्ये पोहोचला पाहिजे. आपल्या सगळ्यांचे खूप खूप हार्दिक आभार. जय जिजाऊ, जय शिवराय.
बरं, आता एक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेने दीक्षाभूमी ते मंत्रालय एक पत्रकारांची संवाद यात्रा आयोजित केली होती. ती संवाद यात्रा नवी मुंबई बेलापूरच्या हद्दीतून ठाण्यामार्गे मंत्रालयाला पोहोचली. त्याचं एक तुम्हाला निवेदन करण्यात आलं तरी तुम्ही जर विधानसभेवरती जर निवडून गेलात तर आपल्या पत्रकारांच्या पण मागण्या ह्या सरकारपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करा, अशी आमची गावकरी न्यूज आणि AVP news कडून अपेक्षा.
नक्कीच तुम्ही जे काम करताय ते खूपच मोठं कार्य आहे. अशी कामं कोणी करत नाहीयेत. तुम्ही जो प्रश्न घेतलेला आहे तो खूपच वाखाणण्यासारखा प्रश्न आहे आणि मी आपल्याला खूपच आपला आभारी आहे की आपण मला ते पत्र दिलंय. त्या पत्रामध्ये जे तुम्ही सांगितलंय डिस्काउंट मिळायला पाहिजे किंवा 5,000चं जे पण मान म्हणजे सूट मिळाली पाहिजे आयकरमध्ये, इन्कम टॅक्समध्ये, ती माझ्याकडून तर मी सांगतो की मी तो मुद्दा मांडेन आणि तो मी जनतेला पण सांगेन की साथ द्यावी आणि संसदेमध्ये त्यासाठी मी सॉरी विधानसभेमध्ये त्याच्यासाठी मी हा प्रश्न मांडून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आयकरमध्ये धन्यवाद गुप्ता साहेब.